काय होतं, लग्न म्हटल्यावर दोन परिवारांचं लग्न असतं ते.
हं.
फक्त नवरा-नवरीपुरतं नसतं आणि त्यामुळे निश्चितच जी सून येणार असते किंवा जो नवरा म्हणजे नवरदेव असतो, तोही आपापल्या वेगवेगळ्या कल्चरमधनं आलेले असतात आणि कुठेतरी एक समीकरण साधावंच लागतं.
हं. हं.
नाहीतर तुम्ही आपापले संस्कार घेऊन बसलात, आपापले विचार घेऊन बसलात, तर त्याला लग्न नाही म्हणू शकत आपण.
हं.
त्यामुळे दोघांनीही एक-एक पाऊल आपल्या एकमेकांकडे चाललं पाहिजे आणि तसंच सासू-सुनेचं नातं असेल, की सासूने पण एक पाऊल पुढे नेलं पाहिजे सुनेच्या जवळ जाण्यासाठी आणि सुनेनेही एक पाऊल उचललं पाहिजे सासूकडे येण्यासाठी. तर बेसिकली सासूने सुनेला एका मुलीचा दर्जा दिला पाहिजे, आपल्याच मुलीचा. जरी तिच्याकडनं काही चुका झाल्या, ती काही विसरली, तिने काही तिच्याकडून काही होत नसेल, काही-काही वेळेस पेशन्स कमी असतो आजच्या पिढीमध्ये, तरी सासूने ते समजून घेतलं पाहिजे, की माझ्या काळात मी माझा पेशन्स लेव्हल कसा होता, आता पुढच्या पिढीचा अजून वेगळा असेल पेशन्स लेव्हल, हे सासूनं समजून घ्यावं आणि सुनेनंही तेच समजून घ्यावं, की जशी तिची आई होती, तर सासूला आईच्या ठिकाणी ठेवून तिला तेवढा मान-सन्मान किंवा आईला आपण किती प्रेम करतो.
हं, हं. हं.
आपण म्हणजे आईचं काही चुकलं, जरी जेवणामध्ये मीठ कमी असेल किंवा काय असेल, ते आपण काही एवढा विचार नाही करत.
हं.
असं नाही म्हणणार, की आई तू मुद्दाम असं केलं, मग सासूला का बोलायचं? म्हणजे सासूबरोबर पण तिनं प्रेमानंच वागावं आणि तिला समजून घ्यावं.
हं.
असं मला वाटतं, की हे एक छान परिवाराचं एक उदाहरण असेल आणि एक डेफिनेशन असेल.